हा प्रश्न परत एकदा मी समजून सांगतो आणि पुढचा तुम्ही सांगा. प्रश्न काय आहे बघा. प्रश्नामध्ये आपल्याला असं विचारलंय की एका बादलीचा 1/4 भाग हा भरलेला आहे म्हणजे दुधाने, तर ती बादली पूर्ण भरण्यासाठी आणखीन किती लिटर लागतं दूध? तर 9 लिटर. म्हणजेच 9 लिटर त्या बादलीमध्ये आपण टाकलं असता ती बाटली पूर्ण क्षमतेने भरते. तर त्या बादलीची पूर्ण क्षमता किती असं विचारलेलं आहे आपल्याला. मग यावरून आपल्या लक्षात आलं पाहिजे, सोपं आहे, याच्यामध्ये काही अवघड नाही. फक्त आपल्याला लक्षात आलं पाहिजे की बादली ती किती भरलेली आहे आणि किती रिकामी आहे. मग त्या बादलीचा 1/4 भाग हा भरलेला आहे. भरलेला भाग जो दिलाय तो दिलाय 1/4, म्हणजेच त्या बादलीचे 4 एकूण भाग आहेत, त्यापैकी एक भाग काय आहे? भरलेला आहे. तर आपण यावरून रिकामा भाग काढू शकतो. रिकामा भाग आपण काढू शकतो. तर एकूण भाग आहे त्या बादलीचे आपण केलेले अपूर्णांकामध्ये 4, तर त्यापैकी 4 पैकी एक भरलेला आहे, म्हणजेच रिकामा किती असेल? 3. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की रिकामा भाग किती आहे? 3/4. ओके, मग आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या ठिकाणी ती टाकी किंवा ती बादली भरण्यासाठी 9 लिटर लागतं दूध, म्हणजे याचाच अर्थ 9 लिटर म्हणजे 3/4 भाग होय. मग आपल्याला त्या बादलीची क्षमता माहित नाही, म्हणून आपण बादलीची क्षमता आपण एक्स मानूया. बादलीची क्षमता आहे एक्स लिटर. बादलीची क्षमता किती मानली आपण? X litre. त्या एक्स बादलीची क्षमता जी आहे त्याच्या 3/4 हा भाग काय आहे? 9 लिटर आहे, जो की आपल्याला दिलेला आहे. मग एक्स बरोबर काय होईल? तर आपल्याला मग एक्स बरोबर 9 हे छेदातले 4 गुणाकारात जातील आणि अंशातले 3 भागाकारात येतील, कारण 3/4 जर तिकडे गेल्यानंतर काय होईल? गुणाकार व्यस्त म्हणजे उलट होईल. म्हणजेच या ठिकाणी 3 येईल. 3 1 येईल, 3 त्रिक 9, 3 गुणिले 4 किती? 12 लिटर. म्हणजे त्या बादलीची पूर्ण क्षमता किती लिटर आहे? 12 लिटर आहे, असा अर्थ होतो त्याचा. म्हणजे या ठिकाणी ती बादली 1/4 भाग भरलेली आहे, मग रिकामी किती? तर 3/4. आणखीन भरण्यासाठी किती लिटर लागणार आहे? 9 लिटर दूध लागणार आहे, म्हणजे 3/4 म्हणजेच 9 लिटर. मग त्या 3/4च्या व्यस्त करा, म्हणजे 4/3, म्हणजेच त्या बादलीची क्षमता आपल्याला मिळून जाईल, ती म्हणजेच 12 लिटर. ओके, चला लिहून घ्या प्रश्न आणि उत्तर. समजलं असेल तर हात वर करा. ओके, चला लिहून घ्या.
हा गौरव, माईक चालू कर बाळा.
Hello sir.
हा, प्रश्न वाच बाळा गौरव.
एका पाण्याच्या टँकरचा 1/8 भाग भरलेला आहे. तो टँकर पूर्ण भरण्यासाठी आणखी 43.75 लिटर पाण्याची आवश्यकता असते. तर त्या पाण्याच्या टँकरची क्षमता किती असेल?
बर, तो टँकरची क्षमता जी दिली आपल्याला काढायची आहे, परंतु मला सांगतो टँकर किती भाग भरलेला आहे म्हणते त्याचा?
1/8.
8 भाग भरलेला आहे आणि आणखी भरण्यासाठी किती पाणी लागू शकतं म्हणते?
43.75.
हा, तर आपल्याला त्या पाण्याच्या टँकरची काय काढायची? क्षमता काढायची, बरोबर आहे बाळ? ओके.
हो.
हा, बरोबर आहे का?
हो सर.
आता मला सांगतो टँकर जो भरलेला आहे तो किती छान भरलेला आहे त्याचा?
हा. टँकरचा पाण्याचा भरलेला भाग 1/8.
भरलेला भाग हा किती आहे? 1/8 आहे, बरोबर? मग आता रिकामा भाग काढू शकतो का आपण?
रिकामा भाग. हो सर.
रिकामा भाग किती होईल मग?
रिकामा भाग होईल 7/8.
7/8. कसं काढलं सांगता येईल?
सर, 8 मधून 1 वजा करायचा, मग जे उत्तर आले ते वरती लिहायचं आणि छेदामध्ये 8 जशाला तसे.
हा, आज जी छेद ही संख्या आहे ती दर्शवते एकूण समान भाग आणि अंश जो संख्या दर्शवतो, जी अर्थ असतो आयुष्याचा, तो त्यापैकी घ्यावयाचे भाग. मग 8 समान भागापैकी एक भाग भरलेला आहे, तर 8 समान भागापैकी रिकामा भाग किती असेल? 7 असेल, बरोबर आहे? मग हे 7/8 जो रिकामा भाग आहे तो म्हणजे काय असतं? 43.75 लिटर. कळालं का?
हो.
हा, मग आपल्याला क्षमता माहिती आहे का त्या टँकरची?
नाही.
नाही, म्हणून आपण त्या टँकरची क्षमता आपण काय मानूया? एक्स मानूया, चालेल?
हो.
टँकरची क्षमता आपण काय मानू? एक्स लिटर मानू, चालेल?
लिटर, हो.
एक्स लिटर मानली आपण. मग त्या टँकरच्या क्षमतेच्या म्हणजे एक्स लिटरच्या, च्या म्हणजे गुणिले किती रिकामा भाग आहे?
पाच.
7/8. हा किती आहे? 43 पॉईंट
75.
हा बरोबर 43.
बरोबर, 3 75.
बघ, एका टँकरच्या एकूण क्षमतेच्या 7/8 भाग हा जो रिकामा आहे तो म्हणजे काय असतो? 43.75. कारण आपल्याला सांगितलं आणखी भरण्यासाठी 43.75 लिटर पाणी लागतं, म्हणून आपण त्याला अशा पद्धतीने मांडलं, याचं एक प्रकारचं समीकरण मांडलं. मग आता आपल्याला एक्स ची किंमत म्हणजे त्या टँकरची क्षमता काढायची, तर ह्या संख्या एका बाजूला नेऊया, चालेल?
बरोबर आहे का?
सर.
मग एक्स बरोबर जेव्हा मी लिहितो तेव्हा भागाकारातला 8 गुणाकारात जातो, बरोबर आहे?
बरोबर.
भागाकारातला 8 कुठे जाईल? गुणाकारात.
करत.
आणि गुणाकारातला म्हणजे अंशातला 7 कुठे जाईल? छेदात जाईल. ओके. हा, आता मग काटाकाटी करता येईल आपल्याला.
हो.
कर मग काटाकाटी, सांग. 7 न भाग दे.
7 7 42.
7 1 7, 7 सकम 42, उरले किती? 1. इथं गेले पॉइंटला पॉइंट. ओके, 17 झाले.
14.
7 दोन्ही
10.
7 दोन्ही 14, बरोबर आहे का?
3 उरले. हो.
3 उरले, 35 झाले. 7 5
35.
35, म्हणजेच उरलं काय? 6
6.25 गुणिले 8.
हा, 6.25 गुणिले 8. मग आता गुणाकार कर. 8 पंचे
40.
आले 4, परत 8 दोन्ही 16 आणि 4 20,
हाताले 2.
आणि 8 संग 48 आणि 2 50. हा, आता दशांश किती आहे?
50 लिटर.
किती घर सोडून आहे?
2 स्थळ सोडून सर.
हा, 2 स्थळ सोडून देतो मी या ठिकाणी पॉईंट. मग हे 2 शून्य काय होतील?
म्हणजे 50 लिटर.
कॅन्सल होईल. म्हणजेच त्या टँकरची क्षमता किती आहे? 50 लिटर. समजलं का?
हो.
Okay, very good. चला,
Thank you sir.
Okay, किती असेल? चला, कोण श्रेया सांग. माईक चालू कर तुझा. माईक चालूच आहे, प्रश्न वाच.
एका पाण्याच्या टाकीचा 1/8 भाग भरलेला आहे आणि तिच्यात आणखी 56 लिटर पाणी टाकल्यास ती पूर्ण भरते, तर त्या टाकीची क्षमता किती असेल?
बर, त्या टाकी किती भाग भरलेला आहे त्या टाकीचा?
1/8 भाग भरलेला आहे.
हा, 1/8 भाग भरलेली आहे ती टाकी. आणि त्या टाकीमध्ये आणखी किती पाणी टाकावं लागेल म्हणते? 56 लिटर.
56.
ओके, एक मिनिट हा. आणखीन आपल्याला त्याच्यात 56 लिटर, म्हणजेच ती रिकामी 56 लिटर आहे असा अर्थ होतो त्याचा, आहे की नाही?
हो.
हा, 1/8 भाग भरलेली आहे, हे अपूर्णांकात दिलं आपल्याला आणि हे पूर्णांकामध्ये दिलं.
हो.
रिकामं जे आहे भरण्यासाठी 56 लिटर, आणि आपल्याला विचारलं की त्या टाकीची क्षमता किती, त्या टाकीची क्षमता किती असं विचारलेलं आहे.
किती?
ठीक आहे, मग आता रिकामा भाग आणि भरलेला भाग आपण विचारात घेऊया. मग भरलेला जो टाकीचा भाग आहे तो भरलेला भाग किती आहे बाळ?
1/8 भाग आहे सर.
भरलेला भाग जो आहे तो आहे 1/8. ओके, मग रिकामा किती असेल आपण यावरून काढू शकतो.
हो सर.
रिकामा भाग किती आहे मग?
तर 7/8 असेल.
मग 7/8 जो अपूर्णांकात दिलाय आपण काढला तोच म्हणजेच पूर्णांकातील संख्या किती? 56 लिटर.
56.
मग आपल्याला मात्र त्या टाकीची क्षमता माहित आहे का?
नाही, ते काढायची आहे आपल्याला.
आपण काढायची, मग आपण त्याला एक्स मानूया तात्पुरतं, आहे की नाही? समजा त्या टाकीची क्षमता एक्स लिटर मानूया, चालेल?
हो.
त्या टाकीची क्षमता आपण एक्स लिटर मानली, एक्स लिटर.
लिटर.
हा, मग त्या क्षमतेच्या म्हणजे एक्सच्या म्हणजे गुणिले किती रिकामा भाग आहे? 7/8.
8 बरोबर 56 लिटर.
7/8 भाग हा किती आहे? 56 लिटर आहे रिकामा भाग. तर आपल्याला एक्स बरोबर काढता येतो, म्हणजे एक्स बरोबर आहे 56, हे छेदातल्या अंशात येतील आणि अंशातले 7 छेदात जातील.
हो. हो, एक्स बरोबर म्हणजेच गुणिले छेदात येतील.
मग काय होईल आता काटाकाटी? हा,
साती आठी 56.
7 1 7, 7 8 56. मग उरले काय?
आठी आठी 64.
हा, मग त्या टाकीची क्षमता किती आहे एकूण?
64 लिटर क्षमता आहे.
त्या टाकीची एकूण क्षमता 64 लिटर आहे. गुड, चलो ओके. कोणाकोणाला समजलंय? चला लिहून घ्या. हा आरुषी, माईक चालू करा, प्रश्न वाचा.
एका हौदाचा 2/5 भाग पाण्याने भरलेला आहे. त्या हौदात आणखी 60 लिटर पाणी टाकल्यास हौद पाण्याने काठोकाठ भरेल, तर त्या हौदात एकूण किती लिटर पाणी मावेल?
बर, तो हौद किती भरलेला आहे म्हणते?
2/5
2/5 भाग काय भरलेला आहे.
आहे.
ओके, त्या हौदात 2/5 भाग पाण्याने भरलेला आहे म्हणते. हा, आणि आणखीन पाणी किती लागेल म्हणते भरण्यासाठी?
60 लिटर पाणी लागेल.
हा, आपल्याला जे ही जी संख्या दिली ती पूर्णांकात दिली, म्हणजे पूर्ण संख्या दिली जी की रिकामी भाग आहे, आणि हा जो भाग दिलाय वरचा अपूर्णांकात दिलाय. आणि आपल्याला विचारलंय की त्या हौदाची एकूण किती लिटर पाणी मावेल म्हणते, ठीक आहे?
किती पाणी?
मग आपल्याला त्या हौदाची क्षमता काढायची बाळा, बरोबर आहे ना?
हो.
मग आता रिकामा भाग आणि भरलेला भाग, त्या हौदाचा भरलेला भाग किती आहे?
हौदाचा भरलेला भाग बरोबर 2/5.
2/5. ओके, 2/5. आपण याच्यावर रिकामा भाग काढू शकतो त्या हौदाचा.
हो.
मग रिकामा भाग किती होईल मग?
रिकामा भाग बरोबर 3/5.
रिकामा जो आहे तो किती आहे? 3/5 भाग आहे. बरं, रिकामा जो 3/5 भाग आहे तो आपल्याकडे ऑलरेडी त्याची किंमत दिलेली आहे. किती आहे? 60 लिटर, बरोबर ना? कारण आपल्याला वाक्यातच सांगितलं त्यांनी आणखीन पाणी टाकल्यास म्हणजे किती लिटर पाणी टाकल्यास? 60 लिटर टाकल्यास.
60 लिटर पाणी.
हा, म्हणजे 3/5 आपल्याला पूर्ण संख्या दिली आहे, परंतु त्या टँकरची, त्या हौदाची आपल्याला क्षमता माहित नाही. म्हणून आपण काय करूया, समजा काय म्हणूया आपण,
आपण म्हणूया समजा हौदाची क्षमता बरोबर
हौदाची हा
x litre.
हा असं माहित आहे की आपल्याला हौदाची क्षमता काढायची. हौदाची क्षमता आपण x litre पकडूया. मग त्या हौदाच्या क्षमतेच्या म्हणजेच एक्सच्या म्हणजे काय बाळा?
हा, एक्सच्या म्हणजे एक्स गुणिले
हा, किती भाग रिकामा भाग आपल्याला माहित आहे, किती येतो? 3/5.
3/5.
हा किती आहे म्हणतो, जो की भरण्यासाठी लागणार आहे 60 लिटर. ओके, आता पुढे काय करायचं सांग मला आता.
पुढं आपल्याला एक्स गुणिले 5 भागिले 3.
एक्स गुणिले 5, एक्स बरोबर होईल ना बाळा आता?
Yes sir, yes.
हा, हे 3/5 जे संख्या संख्या एका बाजूला घेऊया. मग हे 5 60 एक्स बरोबर करूया 60.
हो.
हे जे छेदातले 5 आहे कुठे जातील? अंशात जातील.
अंशात मध्ये गुणिले 5 गुणिले 3.
अंशात छेदात येतील. आता काटाकाटी होईल.
3 आहे का 3, 3 दोन्ही 6, शून्याला देऊन टाकायचे.
3 2 6 0. हा,
गुणिले बरोबर 20 पंचे 100.
100 लिटर.
100 लिटर.
त्या क्षमता किती बाळा?
काय सर?
हौदाची क्षमता किती आली मग?
100 लिटर आले.
हौदाची क्षमता आली 100 litre. Okay, very good. चला,
Thank you sir.
त्या बॅरलची क्षमता किती? त्या बॅरलची क्षमता किती? चला, कोण सांगेल? हा, आदित्री माईक चालू कर, प्रश्न वाच.
एका बॅरलचा 10/11 भाग पेट्रोलने भरलेला आहे. त्यात आणखी 5 लिटर पेट्रोल टाकल्यास तो बॅरल काठोकाठ भरेल, तर त्या बॅरलची क्षमता किती?
बर, बॅरल कळतं तुला?
नाही.
बॅरल म्हणजे मोठी टाकी एक प्रकारची आपली. हा, ठीक आहे, पाण्याची टाकी असते बघ,
हो सर.
हा, किंवा एखाद्या दुकानावर आपण गेलो, गोड तेलाची मोठी टाकी असते.
हो सर.
थंडी टाकी एक प्रकारची. हा, ठीक आहे.
हो.
मग एका बॅरलचा किती भाग भरलेला आहे म्हणते ते?
10/11.
हा, 10 छेद 11 भाग हा भरलेला आहे. मग रिकामा तू सांगू शकते किती मग?
1/11.
करेक्ट. बरं, मग तो किती लिटर आणखी टाकल्यावर काठोकाठ भरतो?
5 लिटर.
तर आपल्याला त्या बॅरलची काय विचारली? क्षमता विचारली. म्हणजे एकूण किती लिटर त्या बॅरलमध्ये मावू शकते. ओके.
हो सर.
मग आपल्याला रिकामा भाग कळतो, भरलेला भाग कळतो. प्रश्नात दिलेला आहे भरलेला भाग. सांग बाळा.
भरलेला भाग बरोबर 10/11.
10 छेद 11 हा भरलेला आहे. ओके.
रिकामा भाग बरोबर 1/11.
हे कसं काढलं बाळा, सांगता येईल तुला?
हो सर.
कसं काढ?
11 मधून 10 वजा केले. मग आलं होतं आपला 1/11.
11. 11 मधून 10 वजा केले तर उरलं 1, है ना?
एक. हो.
ही छेद भाग दाखवतो तो एकूण समान भाग, अंश म्हणजे त्यापैकी घ्यावयाचे
घ्यावयाचे भाग.
मग 11 पैकी 10 भाग भरले तर रिकामा भाग किती असेल? 11 पैकी एक भाग रिकामा असेल. ओके. मग आपल्याला त्या टँक बॅरलची क्षमता माहित आहे का?
नाही.
म्हणून आपण काय म्हणतो त्या बॅरलची
समजा बॅरलची क्षमता बरोबर एक्स.
लिटर, बॅरलची क्षमता बरोबर X litre.
X litre.
Okay okay. का आपण असं घेतलं? रिकामा भाग ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे, तो बी पूर्णांकात किती दिलाय?
5 लिटर.
म्हणून एकूण क्षमतेच्या म्हणजे एक्स लिटरच्या
एक्स गुणिले 1/11 बरोबर 5.
5. मग आता हे संख्या एका बाजूला नेऊ, एक्स बरोबर करूया.
हो.
तर एक्स बरोबर
एक्स बरोबर 11 गुणिले 5.
किंवा 5 गुणिले 11 लिहिलं तरी चालेल ना बाळा?
5 गुणिले 11 छेदात 1.
एक एक लिहिला काय नाही लिहिला काय फरक पडेल का?
नाही.
5 गुणिले 11 किती होईल?
11 55.
हा, मग त्या बॅरलची क्षमता किती आहे?
55 litre.
Okay, very good. समजला का?